बुलढाणा दीडशे कामगारांचे गेटवर ठिया आंदोलन बुलढाण्याच्या शिवांगी बेकर्स कंपनी प्रशासनाकडून कामगारांना सुविधा पुरवण्यात याव्या या मागणीसाठी कर्मचाऱ्यांनी निवेदन दिले होते त्यानंतर कंपनीने यातील पाच कामगारांवर कारवाई करत त्यांना कामावर न येण्याचे आदेश देण्यात आल्याची माहिती कर्मचाऱ्यांकडून देण्यात आली आहे याचा जाब इतर कर्मचाऱ्यांनी विचारल्याने कंपनी प्रशासनाकडून जवळपास दीडशे कर्मचाऱ्यांना बाहेर ठेवण्यात आले त्यामुळे या सर्व कर्मचाऱ्यांनी काम बंद करून आता कंपनीच्या गेटवर ठिय्या आंदोलन सुरू केले शिवांगी वेकर्स कंपनीमध्ये मागील काही दिवसापासून कामगाराची पिळवणूक व अन्य अत्याचार या ठिकाणी होत आहे या संबंधित आम्ही मागील बऱ्याच दिवसापासून संघर्ष करत आहे व आमचे क्रीम विभागातील पाच कामगार त्यांना त्या ठिकाणी पार्ले डिपार्टमेंटमध्ये पाठवायचं सांगितलं होतं मालकांनी संबंधित कामगार त्या ठिकाणी गेले नाही कारण क्रीम विभागातील जे कामगार आहेत त्यांना पार्ले विभागात काम जमत नाही किंवा पार्ले विभागातले जे कामगार आहेत त्यांना क्रीम विभागामध्ये काम जमत नाही मग अशा परिस्थितीमध्ये मालकांनी आज सकाळी त्यांच्या गेटपास लावला गेटपास लावल्या आणि त्यांना कामावर घेण्यास मज्जाव केला त्यानंतर सकाळी हे कामगार या ठिकाणी कंपनीमध्ये आले असता जेव्हा कामावर आतमध्ये जात असते इथं कामगार प्रतिनिधी आणि मालक यांच्यात संगतमत करून त्या ते ठिकाणी त्यांनी पाच कामगारांना घेण्यास मनाई केली नंतर हे कामगार जेव्हा जात असताना त्यांनी त्या ठिकाणी या कामामध्ये घेतलेलं नाही आहे या कामगारांना आणि सर्वांना त्या ठिकाणी बाहेर केलं म्हणून आज शिवांगी बेकार कामगार संघर्ष समितीद्वारे या ठिकाणी त्यांनी कामगारांना बाहेर ठेवलेलं आहे म्हणून सर्व कामगार या ठिकाणी बाहेर आहेत आणि या अगोदरही आम्ही सर्व कामगारांच्या मागण्या या ठिकाणी मांडलेलं आहे एक निवेदन दिलं होतं साहेबांना मुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिलं आठ तारखेला आमचं आंदोलन झालं त्याच्यामध्ये हेच आहे की कि किमान वेतनद्वारा आम्हाला वेतन देण्यात येत नाही ते वेतन देण्यात यावं दोन कामगारांना ओटीचा मोबदला हा दुपटीने देण्यात यावा हा दुप्पट देण्यात येत नाही आहे काल फॅक्टरी इन्स्पेक्टर यांची या ठिकाणी व्हिजिट झाली तर त्यांनी त्या ते ठिकाणी आम्हाला बोलवलं नव्हतं कामगार प्रतिनिधी मालक हे फॅक्टरी इन्स्पेक्टरला घेऊन आतमध्ये बसले होते आणि त्यांच्या फेवरचे जे जो कामगार आहेत त्यांना त्या ठिकाणी बोलावलं होतं काय मागणी काय मागणी आमची असंच होती की बा कॅन्टीन मध्ये हायजीन मेंटेन पाहिजे जेणेकरून कामगारांना कॅन्टीन मध्ये सवलत सवलत दरामध्ये या ठिकाणी त्यांना कॅन्टीन अवेलेबल पाहिजे त्यानंतर सेफ्टीसाठी कामगारांना पायामध्ये बूट पाहिजे त्यांनी सांगितलेलं आहे की बा ह्या गोष्टी तुम्हाला प्रोव्हाइड करायच्या आहे म्हणून कधीपर्यंत आमचं आंदोलन आता मालकांनी जोपर्यंत डिसिजन घेत नाही आणि आम्हाला कामगार हात बोलवत नाही कारण की त्यांनी आम्हाला बाहेर काढलेलं आम्ही स्वतः बाहेर आलेलं नाही कारण पाच कामगारांसाठी तर आम्ही म्हटलं होतं की बा त्यांना या ठिकाणी घ्या गेटपास वगैरे हो पद्धत कायम बंद झालेली आहे तरी सुद्धा त्यांनी गेटपास घेऊन कामावर न घ्यायचं काहीच कारण नाहीये या ठिकाणी जवळपास दीडशे कामगार आम्ही या ठिकाणी बाहेर आहे पूर्ण एक शिफ्ट मध्ये आणि एक प्लॅन चालू आहे आमचा